तर राम राम मंडळी, एम एस सोळा ब्लॉगर संकेतच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण निघालो होतो आगडगावला काळभैरवनाथ दर्शनासाठी. तर मंडळी, सकाळ सकाळ पावसानं चांगलेच हजेरी लावलं. तर पाहू शकता, पूर्ण भिजवलं होतं पावसाने आपल्याला. मग थोडा वेळ वेट केल्यानंतर पाऊस उघडला. मग आलो पेडगावला, पेट्रोल पंपावर पे पेट्रोल भरलं आणि नगरला निघालो. तर नगरमध्ये आल्यानंतर हा आपला नगरचा बीच पाहू शकता. तर एक सुद्धा थेंब नव्हता, पाहू शकता. आणि कोणत्याही प्रकारचं मंडळी जाता जाता आपल्याला मसाला पान खाऊ वाटले, मग एक मसाला पान घेतले आणि निघालो. पुढं आल्यानंतर आलो आपण डायरेक्ट आगडगावात काळभैरवनाथच्या दर्शनासाठी. गाडी पार्किंग केली आणि दर्शनासाठी निघालो. तर पाहू शकता, आज रविवार असल्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी आली. तर लांब प्रवास करणाऱ्यांसाठी फ्रेश होण्यासाठी तिथे एक पाण्याचा बंदोबस्त करण्यात आला होता. मग हातपाय धुतले आणि देवदर्शनासाठी आतमध्ये निघालो. जाता जाता मग थोडा प्रसाद आणि फुलाहार घेतला आणि दर्शन रांगेत थांबलो. मंदिरात व्हिडिओ शूट करण्यासाठी बंदी असल्यामुळे आपण व्हिडिओ शूट केला नाही. दर्शन घेतलं आणि डायरेक्ट बाहेर आलो. तर समोर पाहू शकता, या लिंबाचं झाड आहे. तर याचाच बोलतात की याच पाला गोड लागतो. आणि हे समोर काय आहे मला काय समजलं नाही, देवाचंच काय. प्रसादाचा लाभ घेण्यासाठी आम्ही निघालो. तर पाहू शकता, आमच्यासारखे अनेक भाविक तिथे आले होते. थोड्या वेळात वेट केल्यानंतर आम्ही वरती हॉलमध्ये जेवणासाठी बोलवण्यात आले. मग आम्ही वरती गेलो. मग लेट झाल्यामुळे सगळे एकत्र बसवले होते. मग थोड्या वेळात आपलं जेवण पण आलं. जेवण केल्यानंतर मग फिरण्यासाठी थोडं बाहेर आलो, तर आपल्याला नगरचे Reelstar विराज औचिते भेटले. मग त्यासंग थोडं फोटो पण काढले आणि एवढं करून घरी निघालो. तर घरी जाता जाता थोडं पण पाऊस लागला. मग शेजारच्या असल्या एका झोपडीत थोडा वेळ थांबलो. तर मंडळींनो, आपलं कसं वाटलं ब्लॉग कमेंट करून सांगा. आणि थोडे आपण मंदिराच्या परिसरात काही फोटो काढलेले ते तुम्हाला दाखवतो. नवीन असल्यास आपल्या आय डीला फॉलो करा. धन्यवाद.